नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्हा सर्वांचं Marathi Manoranjan विश्वात खूप खूप स्वागत करते. आज आपण आलो आहोत एका मराठमोळ्या गाण्याच्या प्रीमियरला, ज्याचं नाव आहे नाच गो बया. आणि आता आपल्यासोबत आहेत या गाण्याचे सर्वे सर्वा आणि गायिका म्हणजेच मुग्धा कऱ्हाडे आणि प्रशांत नकती सर. तर विचारूया त्यांना काय वाटतंय आज ग्रँड प्रीमियर होतोय.
तुम्हाला माहिती का, तुम्ही जेवढे एक्सायटेड होता तेवढीच मी पण होते, कारण आमचं एकदा गाणं झालं की आम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळत नाही, आम्हाला दाखवत नाही. सो आजच मी गाणं बघितलंय आणि प्रशांत काय सुंदर व्हिडिओ बनवलाय. म्हणजे गाणं गाताना जितकी मजा येते त्याच्यापेक्षा खूप जास्त आज मला बघून आलेली आहे. So I am just waiting की लोकांचं ह्याच्याबद्दल काय रिप्लाय असणार आहेत. लोकांना हे खूप आवडणार आहे हे तर नक्कीच, पण किती रील्स बनणार आहेत आणि मी पण एखादं बनवीन, बघूया.
नाही, गाण्याचं प्रीमियर मग मी मुद्दाम दाखवलं नाही यांना. मग प्रीमियरची मजा नाही राहिली असती की प्रीमियर आपण जो आता इव्हेंट ठेवलाय. सो पण मी तिला अपडेट देत होतो की आपल्या गाण्यात ही आहे, ते आहेत, म्हणजे एक एक तिला सरप्राईजेस होते की तिला माहीत नव्हतं, हे पूजा सावंत पण आहे गाण्यामध्ये, तर ते काही माहिती नव्हतं. हळूहळू तिला एक एक सरप्राईज देत गेलो आणि आज तिने पूर्ण गाणं पाहिले. मग खूप सुंदर झालेलं गाणं डेफिनेटली. मुग्धा इथे आहे, रोहित इथे नाही आहे, तो US मध्ये आहे, बट तिथून तो आपल्यासोबत कनेक्टेडच आहे. तिथून तो प्रमोशन करतोय, आपण भारतात करतोय. सो ह्यांनी गायलंय जबरदस्त. मी आणि संकेत आमच्या दोघांनी याचं म्युझिक केलेलं आहे. मी लिरिसिस्ट कंपोजर आहे आणि पूर्ण टीम माझी, अरे यार, अफलातून काम करते. त्याच्यामुळे आम्ही वेळ घेऊन काम करतो. वेळ एका सर्टन वेळेनंतर आमचा प्रोजेक्ट येतो. असं नाही की महिन्याला मी 2-3 करतोय. वेळ घेऊन काम करतो आणि त्यामुळे मजा येते आणि त्या मेहनतीचं फळ पण मिळतं जे वेळ घेऊन काम करतो. आणि गाणं आता तो प्रेक्षकांना आवडेल ही अपेक्षा आहे.
जसं तुम्ही आता म्हणालात की सगळ्यांचे मिळून, तर आम्ही इथं आल्यापासून ऑब्झर्व करते किंवा बघायला मिळते, एका गाण्यामध्ये ऍक्टर्स असतात, सिंगर्स असतात, डिरेक्टर्स असतात, कोरिओग्राफर्स असतात, पण इथे आल्यापासून असं वाटतं की हे सगळेजण एकाच घरात जन्माला आलेत. इतकं बॉन्डिंग दिसून येतंय, म्हणजे असं वाटतंय की कसं होऊ शकतं. आणि एक असं वाटतंय की एवढे सगळेजण 100% देतात तेव्हा एवढी चांगली कलाकृती प्रेक्षकांच्या समोर येते. कारण गाणं एकदम अफलातून झालंय, नो डाऊट. ते खूप मोठं म्हणजे खूप चालणार आहे किंवा प्रेक्षकांना खूप खूप आवडणार आहे. तर काय वाटतं, आज तुम्ही कॅप्टन ऑफ the ship आहात या गाण्याची, किंवा हे शूट करताना किंवा याची प्रोसेस कशी सुरू झाली, कुठून कुठून सुरू झाली?
बेसिकली या गाण्याचे कॅप्टन ऑफ the ship खूप आहेत, खूप लोक आहेत. कारण हे गाणं जेव्हा आम्ही बनवत होतो, माझ्यासोबत आशू होता, आशिष पाटील, अनिल सर स्वतः प्रोड्युसर, त्यांच्याशिवाय तर बेसिकली ते कॅप्टन ऑफ the ship आहेत. आणि किंवा ते त्या शिपचे ओनर आहेत बेसिकली. ते त्या शिपवर नव्हते, पण यावेळी ते शिपवर होते आमच्यासोबत, म्हणजे ग्राउंड लेवलवर काम करत होते. आणि डेफिनेटली आम्ही ज्या पद्धतीने सगळा प्लॅन केला होता, तर माझ्यासोबत मग नानू आणि हे लोक माझ्यासोबत काम करत होते. माझा DOP editor जो आहे तो थ्रू आउट माझ्या जर्नीमध्ये साथ होता. तर सगळेच captain of the ship, even Ayush Nick, काय करायचं, कसं करायचं, कुठे करायचं, ते सगळं ते इनपुट देत होते. सगळ्यांनी मला सांगितलं कशा पद्धतीने करायचं. तर सगळेजणच कॅप्टन ऑफ the ship आहे, पण टीमचं एक आहे बॉन्डिंग. कारण माझं असं आहे की आम्ही जेव्हा काम करतो ना, हसत खेळत वातावरणात काम करतो आणि कोणाच्या मनात कोणाविषयी हे नसतं. आम्ही पहिल्यांदाच काम केलेलं आहे, खूप लोकांसोबत मी पहिल्यांदा काम केलेलं आहे, बट असं मला एक्सपिरियन्स कमी आलेला आहे की कदाचित समोरच्या व्यक्तीला मी आवडलो नसेल किंवा आमची टीम आवडली नसेल, असं नाही झालं. कारण तशीच टीम मी ठेवलेली आहे की जे इतरांना रिस्पेक्ट देतील, त्याच्यामुळे मग ते जेव्हा नवीन लोक सोबत येतात तर त्यांना चांगलं वाटतं की यार टीम चांगली आहे, मग ते पण जोडले जातात टीम बरोबर. सो ही सगळेजण आता टीमच आहोत आम्ही. डेफिनेटली तुम्हाला ह्याच टीमसोबत कामं अजून खूप बघायला मिळते.
मला मुग्धा तुला विचारायचंय की जेव्हा हे गाणं तुझ्याकडे आलं, तू लिरिक्स वाचलेस, जेव्हा तुला कळलं की मी गाणार आहे, तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती?
मला एकतर असं थोडं वेगळ्या प्रकारचं गाणं आहे हे माझ्यासाठी, कारण माझी एकतर सॅड सॉंग्स होती किंवा माझी फेमस झालेली आयटम नंबर्स आहेत. सो हे असं मराठमोळं पण तरी पण डान्स करता येईल असं गाणं माझ्यासाठी नवीन होतं. पण प्रशांतनी ज्या प्रकारे ते समजावून सांगितलं, मी असं करणार आहे, तसं करणार आहे, की त्यात फिलिंग्स टाकणं खूप इझी झालं माझ्यासाठी. आणि ॲट the same time शब्दही तसे खूप काही बोलून जातात, स्टोरीही खूप बोलून जाते, त्यामुळे एक्सप्रेशन्स आपोआप आले, स्वतःहून आले आणि एकूणच खूप छान एक्सपिरियन्स राहिला या सगळ्याचा.
सरांना मला विचारायचं आहे की हे एक गाणं आहे पण यात एक स्टोरी आहे, एक थीम आहे, तर ती कशी सुचली किंवा कुठून असं वाटलं की आपण याच्यावरती असं काहीतरी, म्हणजे वुमनवरती खूप येतं, महिलांवरती, पण ते तर सॅड असतं किंवा मग तर ओके असतं, एक इमोशन्सला आपण हे आहे जे उत्साहित करणार आहे की खरंच घरात बसलेल्यांना चला नाचायचं आहे आपल्याला, तर कसं सुचलंय?
एक्झॅक्ट थॉट होता, तू बरोबर ओळखलास. कारण वुमेन एम्पॉवरमेंटवर गाणी आलेली आहेत आणि ते कसं असतं की आता एंटरटेनमेंटच्या माध्यमातून आपला संदेश जर किंवा आपला जे कॉन्सेप्ट आहे ती लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर आत्ताच्या काळात काय आहे, थोडंसं डान्सिकल नंबर वगैरे चालतात आणि ते त्याला प्रेक्षक हे प्रेम देतात खूप. असं खूप वेळा होतं की मग म्हणून मी काय विचार केला की डान्सिकलच सॉन्ग असावं, कॉन्सेप्ट आपली थोडी आपण जी आहे आपल्याला पोचवायची आहे वुमेन एम्पॉवरमेंटची, ती आपण त्याच्यात पोचवूया. आणि मग ते शक्य झालं. तर ते गाणं जेव्हा रेकॉर्ड होत होतं तेव्हाच मला माहिती होतं की ज्या पद्धतीने ते रेकॉर्ड होत होतं की हे गाणं जेव्हा शूट होईल किंवा त्याच्यावरती हे जेव्हा कलाकार काम करतील तेव्हा ते चार चांद लावणार आहेत. आणि खरं सांगू, सगळ्यांनी त्याच्या आवाक्याच्या पलीकडे जाऊन काम केलेलं आहे. सो त्यामुळे मी खूप फॉर्च्युनेट आहे की आज लोकांना ते गाणं आवडते आणि बस तुमचं प्रेम असू दे असंच गाण्यावर.
रेकॉर्डिंगच्या दरम्यान कशी मज्जा आली किंवा काय किस्सा, एखादा किस्सा शेअर करशील प्रेक्षकांसोबत?
रेकॉर्डिंगच्या वेळेला मी जसं मगाशी पण म्हटलं की कोणी माझ्या बाजूला बसायला तयार नव्हतं. हे रिस्पेक्ट रिस्पेक्ट म्हणत होते, पण मला असं भीती वाटायला लागली की हे मला घाबरतायत की मी आवडत नाहीये. <laughs> नाही, नंतर 2 मिनिटात कळलं की ते तसं नाहीये. मग मीच टाइमपास करायला सुरुवात केल्यावरती मजा आली. रेकॉर्डिंगचे किस्से म्हणजे ह्याला मी काही विचारलं, ए मी जरा असं ट्राय करून बघते ना, मला असं वाटतं की हे जरा जरा ना चिडवल्यासारखं गायलं पाहिजे की अरे काय धुणी भांडी करायला लागतायत ना, तर तो लगेच हा हा चालेल आपण असं करून बघूया. किंवा कुठल्याही ह्याला जराही हे नव्हतं की असं नको तसं नको. So it becomes very easy for the singer की अरे हा आपण एक्सपेरिमेंट एकदा आपण ट्राय करून बघतो की समोरचा काय म्हणतोय, मग हा मग आम्ही ओपन अप होत जातो की अरे हे पण करूया हे पण करूया, मी असं पण थोडं विस्पर पण करते वगैरे वगैरे. त्यामुळे मजाच आली फक्त.
शूटच्या दरम्यानचा एखादा किस्सा सर, एखादा प्रोजेक्ट जेव्हा आपण करतो तेव्हा प्रचंड अडचणी येत असतात, पण टीम सोबत होती म्हणून काही वाटलं नसेल, पण काय एखादी अडचण तर अशी आली असेल किंवा एखादा किस्सा घडला?
अडचण म्हणजे असे येत राहतात टेक्निकल, बट पहिल्या दिवशी आम्ही सकाळी अक्षयाचा शूट केलं. म्हणजे तो कोळी जो डान्स होता पूर्ण, तो मुखडा, पहिला मुखडा, आणि जो फर्स्ट अंतरा होता आकांक्षाचा, तो संध्याकाळी शूट होणार होता. आम्ही सेटअप लावला पूर्ण, त्याच्यामध्ये ते लालटेनपासून सगळं, आणि प्रचंड पाऊस 8 वाजल्यापासून. आणि दुसऱ्या दिवशी रात्री पूजाचा शूट होता. तिला आम्ही 7चा कॉल टाईम होता तिचा, की 7 वाजता तुला पोचायचं आहे. तर मग असं झालं की त्या दिवशी शूटच झालं नाही. आम्ही जवळजवळ 2 तास सेटवर होतो आणि एवढा पाऊस, तिथे पाणी पण साचलं होतं, म्हणजे एवढा तो जोरात पाऊस होता. आणि त्याच्यानंतर मग तो शूट पोस्टपोन दुसऱ्या दिवशी झाला. मग आम्हाला ते टेन्शन होतं की पूजाला पण 7चा दिलं, तिला थोडं लेट बोलू, बट मग ती तरीसुद्धा 7लाच आली आणि ती कंटिन्युअसली बसली होती तिच्या रूममध्ये, आम्ही रूममध्ये बसवली होती आणि 12:30ला तिला आम्ही शॉटला बोलवलं. बट ती जेव्हा सेटवर आली ना, एवढी उत्साहित होती ना, म्हणजे आम्हाला वाटलं यार एवढे वेळ तिला बसवलंय वगैरे काय, एक तर मोठी ॲक्ट्रेस आहे आणि अगेन जसं मुग्धाविषयी एक रिस्पेक्ट असतो, तर थोडीशी आदरयुक्त भीती तशी. तर पूजा पण ती जेव्हा आली ना सेटवर, अक्षरशः फ्रेंडली झाली सगळ्यांसोबत आणि ती सकाळी 6:30पर्यंत तेवढीच उत्साहित होती. ती स्वतः येऊन टेक बघायची, अरे नाही हे नको परत करूया. सो ती आठवण जी जी वाईट आठवण होती माझी की जरा पाऊस पडला, पण मग दुसऱ्या दिवशी मला हे कळालं की ती व्यक्ती थांबली आहे माझ्यासाठी एवढा वेळ आणि ती तेवढंच इनपुट देते. सो ते मला त्याच्यातून पण एक मला एक पॉझिटिव्ह हे मिळालं की यार ॲक्ट्रेस ती she is very humble actress, खूप गोड आहे ती, खूप गोड आहे.
कुठलाही माणूस त्याच्या कर्तृत्वाने मोठा होतो, पण त्याबद्दल त्याचा स्वभाव जो असतो तो म्हणजे एखादं परफेक्ट प्रोडक्ट बनवावं तसं देवाने पूजाला बनवलं असं मला तरी वाटतं. कारण तुम्हाला दोघांनाही खूप शुभेच्छा सॉन्गसाठी. खूप खूप thank you so much. Thank you.